नमस्कार मित्रांनो, मी हेमंत माळोदे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण चाललेलो आहे ज्यांनी सर्वप्रथम नर्मदा परिक्रमा पूर्ण केली, ज्यांच्या पदस्पर्शाने, वास्तव्याने आणि तपश्चर्येने पावन झालेल्या अशा markandeya डोंगरावर किंवा मार्कंडेयाच्या किल्ल्यावर आज आपण चाललो आहे. markandeya किल्ल्यावर पोहोचण्यासाठी तुम्हाला नाशिक, vani, mulanbari मार्गे 65 किलोमीटर अंतर पार करून तुम्ही markandeya किल्ल्यावर पोहोचू शकता. vani तीर्थक्षेत्री जगदंबा देवीचे सुंदर मंदिर आहे. गडावर दर्शन आटपून वणीच्या जगदंबेचे दर्शन घेतल्याशिवाय पुण्य लाभत नाही अशी आख्यायिका आहे. वणीची जगदंबा ही saptshrungi देवीचे मूळ रूप असल्याचे म्हटले जाते. अनेक जण जगदंबा saptshrungiची बहीण असल्याचाही दावा करतात. महिषासुराच्या त्रासाला कंटाळलेल्या भक्तांना या राक्षसापासून मुक्ती देण्यासाठी वणीतील जगदंबेने saptshrungiचे रूप घेतले. या रूपात saptshrungiने महिषासुराचा वध केला. दुष्ट शक्तींचा नाशानंतर विसावा घेण्यासाठी देवीने या गडावर वास्तव्य केल्याची आख्यायिका आहे. यामुळे जगदंबेला वणीकर saptshrungiचे मूळ रूप मानतात. यामुळे गडावर केलेला एखादा नवस वणीच्या जगदंबेकडे फेडला जाऊ शकतो, मात्र जगदंबेकडे केलेला नवस saptshrungiकडे फेडला जाऊ शकत नाही असे वणीकर सांगतात. नाशिक जिल्ह्यातील saptshrungi गडापासून सुरू होणाऱ्या डोंगररांगेत अनेक किल्ले वसलेले आहेत. Saptashrungigad, markandeya, रवळ्या जावळ्या, dhodap इत्यादी किल्ले या डोंगररांगेत येतात. saptshrungi गडासमोर दिसणाऱ्या डोंगरावर markandeya किल्ला आहे. Saptashrungigad व रवळ्या जावळ्या गडापासून खिंडीमुळे वेगळ्या झालेल्या डोंगरावर पुरातन काळी markandeya ऋषीचे वास्तव्य होते. त्यामुळे हा डोंगर व त्यावरील किल्ला markandeya या नावाने ओळखला. महाराष्ट्राचा पश्चिम घाट त्याच्या सह्याद्री पर्वतरांगेसाठी प्रसिद्ध आहे. येथे जवळपास 300हून अधिक किल्ले आहेत. mulanbari मार्गे फायनली आपण markandeya किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचलो आहे. आता आपण या पायरी मार्गाने किल्ला चढण्यास सुरुवात केली आहे.
शहाजहानच्या काळात दक्षिण सुभा औरंगजेबाच्या ताब्यात होता. औरंगजेबाने अल्लीवर्दी खानाला नाशिक जिल्ह्यातील किल्ले जिंकण्याचा हुकूम दिला. इसवी सन 1639 मध्ये अल्लीवर्दी खानाने वर उल्लेख केलेले सर्व किल्ले जिंकून घेतले. याबद्दलचा फारसीतील शिलालेख आपल्याला इंद्राई किल्ल्यावर पाहता येतो. वणी दिंडोरीच्या लढाईनंतर नाशिक परिसरातील किल्ले शिवाजी महाराजांनी जिंकून घेतले. त्यात मार्कंड्याचा समावेश होता. महाराजांच्या निधनानंतर मुघलांनी हे किल्ले पुन्हा जिंकून घेतले. पायऱ्या चढून वरती आल्यानंतर आपणास दगडात बांधलेला रस्ता लागतो, जो काही ठिकाणी चांगला आहे तर काही ठिकाणी तुटलेल्या अवस्थेत आहे. पुढे आल्यानंतर आपणास कातळ तोडून बनवलेल्या पायऱ्या लागतात. त्या पायऱ्यांच्या साहाय्याने आपणास वरती चढून जावे लागते. पायऱ्या चढून वरती आल्यानंतर आपणास एक शिडी मार्ग लागतो. त्या शिडी मार्गाने आपणास वरती जावे लागते. साधारणतः 1 ते 1.5 तासाच्या चढाईनंतर आपण येऊन पोहोचतो गडाच्या माचीवरती. सभोवतालचे सुंदर वातावरण व नयनरम्य दृश्य पाहून मन अतिशय आनंदित होते.
या गडावर अनेक साधू संतांचा आश्रय आहे. तसंच येथे अनेक आश्रम पाहावयास मिळतात. पुढे आल्यानंतर आपणास कालिका मातेचे मंदिर लागते. मंदिरापासून पुढे आल्यानंतर डाव्या हातास आपणास कातळात कोरलेल्या दोन गुहा पाहावयास मिळतात. काही जण यास ध्यान गुंफा म्हणतात तर काही जण यास चोरवाटा म्हणतात. संपूर्ण गडास पूर्ण रेलिंग असल्याने त्या रेलिंगच्या साहाय्याने आपण आरामात वर चढू शकतो. पुढे आपणास एका घळीतून चढून वर जावे लागते. घनदाट झाडे, खडकाळ प्रदेश, अडवाणाच्या पायवाटामधून जाणारा आणि शांततेने परिपूर्ण असलेला रस्ता हा markandeya किल्ल्याच्या trekking साठी आल्हाददायक आहे. पुढे दिसणारा मार्कंडेयचा बालेकिल्ला अतिशय भन्नाट असा दिसतो. पुढे आल्यानंतर आपणास एका गणरायाच्या मूर्तीचे दर्शन होते.
पुढे गडमाथ्यावर आल्यानंतर डाव्या बाजूस आपणास घुमटाकार याच्या खाली एक टाकं कोरलेलं दिसतं. या टाकास कमंडलू तीर्थ असे म्हणतात. तसेच या टाक्याच्या शेजारी आपणास आणखीन 3 टाकी पाणी पाहावयास मिळतात. त्यातील पाणी आता पिण्यायोग्य नाही. सर्वोच्च माथ्यावर आहे मार्कंड ऋषीचे मंदिर. मंदिर छोटेसे आहे. त्यात मार्कंड ऋषीची सुंदर अशी मूर्ती स्थापन केलेली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.